राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं सोमवारी सकाळच्या सुमारास मोहोळ शहराच्या हद्दीत एका कारमधून 500 लिटर हातभट्टी दारूसह 9.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
याबाबत सविस्तर वृत्त असं, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं मिळालेल्या माहितीनुसार मोहोळ शहर परिसरातील सोलापूर पुणे महामार्गावर पाळत ठेवली असता सुनील बाबूराव चव्हाण, वय 36, राहणार गणपत तांडा, बक्षी हिप्परगे, तालुका दक्षिण सोलापूर हा इसम MH 13 DY 2548 या चारचाकी वाहनातून 5 रबरी ट्यूबमध्ये 500 लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना आढळून आला. आरोपीच्या ताब्यातून 25,500 रुपये किमतीची हातभट्टी दारू आणि 9 लाखाची कार असा एकूण 9,25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक, उपाधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक सुरेश झगडे, दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे, जवान अण्णा करचे, अशोक माळी, नंदकुमार वेळापुरे, वाहनचालक दीपक वाघमारे यांच्या पथकानं पार पाडली.
उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने 26 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास मोहोळ शहरात सोलापूर पुणे महामार्गावर एका एर्टिगा वाहनातून 500 लिटर हातभट्टी दारू जप्त केलेली आहे. या कारवाईत सुनील बाबूराव चव्हाण, राहणार गणपत तांडा, बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर या इसमास अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून 9 लाखाची कार व 25,500 रुपयाची हातभट्टी दारू असा 9.25 लाखाचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला आहे. ही कारवाई दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे, सुरेश झगडे, अण्णा करचे यांच्या पथकाने पार पाडली.